अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरातील भुयारी मार्गात रविवारी एका महिलेला आग लागल्याची भीषण घटना घडली आहे. तर पोलिसांनी एका खुनाच्या आरोपीला अटक केली आहे. न्यूयॉर्क पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सकाळी 7:30च्या सुमारास सबवेमध्ये महिलेच्या जवळ आला आणि स्टेशनवर उतरण्यापूर्वी सबवेला ही आग लागली. आगीत भाजल्याने महिलेचा मृत्यू झालाय. न्यूयॉर्क पोलीस आयुक्त जेसिका टिश यांनी सांगितलं की आरोपीने महिलेच्या पांढऱ्या ड्रेसला लायटरने आग लावली. आगीमुळे कापड काही सेकंदातच जळून राख झाला. त्यानंतर ही आग महिलेच्या इतर कपड्यांमध्ये देखील पसरली. पीडित महिलेची ओळख अद्याप पटलेली नाहीये. आग लागल्यानंतर आरोपी मेट्रोतून उतरून स्टेशनवर बसला आणि प्लॅटफॉर्मवर बसून तो त्या बाईला जळताना पाहत होता. टिश म्हणाले की मेट्रो स्टेशनवर गस्त घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी ट्रेनमधून धूर येताना पाहिला आणि त्यांना धुराचा वास देखील आला. यानंतर ते घटनास्थळी पोहोचले असता पीडितेला आग लागल्याचं दिसलं. यानंतर अधिकाऱ्यांनी आग विझवली. घटनास्थळी पोहोचलेल्या आपत्कालीन सेवेच्या कर्मचाऱ्यांनी तपासाअंती महिलेला मृत घोषित केलं. पोलिसांनी प्राथमिक जबाबात सांगितलं की घटनेच्या वेळी महिला झोपली होती आणि आग लावण्यापूर्वी आरोपी आणि महिलेमध्ये कोणतंही संभाषण झालं नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघेही एकमेकांना ओळखत नव्हते. तर CNNच्या रिपोर्टनुसार आरोपीने महिलेच्या ब्लँकेटला आग लावली आहे. ज्वालांनी वेढलेली महिला उभी राहेपर्यंत आग पसरत राहिली. स्टेशनवर बसलेल्या आरोपीचं छायाचित्र पोलिसांनी CCTV कॅमेऱ्यात कैद केलं. त्यावेळी त्यांची ओळख पटू शकली नसली तरी मेट्रोच्या CCTVतून मिळालेल्या व्हिडिओतील त्याच्या दिसण्याच्या आधारे आरोपीची ओळख पटली आहे. कुवैत दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मुबारक अल कबीरचा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आलाय. कुवैतचे अमीर Sheikh Mishal Al Ahmad Al Jaber Al Sabah यांनी त्यांना हा सन्मान दिला असून हा सन्मान मिळवणारे मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान आहेत. मोदींना कोणत्याही देशातून मिळणारा हा 20वा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. मुबारक अल कबीरच्या ऑर्डर कुवैतच्या नाईटहूड ऑर्डर आहे. तर हा पुरस्कार राष्ट्रप्रमुख आणि परदेशी राज्यकर्ते आणि परदेशी राजघराण्यातील सदस्यांना मैत्रीचे प्रतीक म्हणून दिला जातो. यापूर्वी हा पुरस्कार बिल क्लिंटन, प्रिन्स चार्ल्स आणि जॉर्ज बुश या परदेशी नेत्यांना देण्यात आला आहे. तैवानबाबत अमेरिका आणि चीन यांच्यातील तणाव सातत्याने वाढत आहे. तर अमेरिकेत तैवानाला दिलेल्या संरक्षण सहाय्य पॅकेजला चीनने रविवारी विरोध दर्शवत अमेरिका हे आगीशी खेळत असल्याचं म्हटलंय.
खरं तर शुक्रवारी अमेरिकेने तैवानसाठी 4.85 हजार कोटी रुपयांचं संरक्षण समर्थन पॅकेज जाहीर केलं होतं. याशिवाय अमेरिकेच्या संरक्षण विभाग पेंटागॉनने शुक्रवारी तैवानला 2.50 हजार कोटी रुपयांच्या लष्करी विक्रीला मंजुरी दिली आहे. अमेरिकेने तैवानला दिलेली ही मदत वन चायना धोरणाचं स्पष्ट उल्लंघन असल्याचं चीनने सांगितलंय. तर चीन आपले सार्वभौम आणि प्रादेशिक अखंडतेचं रक्षण करण्यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलले असे चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाने म्हटलंय. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाने तैवानला लाल रेषेत ठेवलंय. अमेरिकेत तैवानला शस्त्रे देणे बंद करावे असं चीनचं म्हणणं आहे. अमेरिकेच्या शस्त्रास्त्र पुरवठ्यामुळे या भागातील शांतता आणि स्थैर्य हे धोक्यात येऊ शकतं. चीनच्या स्टेट काउन्सिलचे प्रवक्ते झू फेंगलियन यांनी हे सांगितलंय की अमेरिकेने तैवानला कोणत्याही प्रकारे शस्त्रे देण्यास आमचा विरोध आहे. दुसरीकडे तैवानच्या परराष्ट्र मंत्रालयाने अमेरिकेच्या निर्णयाचं स्वागत केलंय आणि सोशल मीडियावर म्हटलंय की अमेरिकन सरकारचा हा निर्णय आमच्या सुरक्षेबाबतची वचनबद्धता दर्शवतो. तर चीनच्या म्हणण्यानुसार जगात एकच चीन आहे आणि तैवान त्याचाच एक भाग आहे. चीन तैवानला वेगळा देश मानतो आणि त्याच्याशी संबंध ठेवणाऱ्या देशांचा विरोध करतो. या आधारावर तो जगभरातील देशांशी संबंध निर्माण करतो. वन चायना धोरणाला पाठिंबा देणाऱ्या देशांमध्ये भारताचाही समावेश आहे. चीनची विमाने तैवानच्या सीमेत सातत्याने घुसखोरी करतायत. तर तैवानच्या हद्दीत अमेरिकन नौदलाच्या विमानांवर नजर ठेवण्याची चीनने आपली लष्करी विमान आणि नौदलाची जहाजे ही तैनात केली आहेत. अमेरिकेतील कॅलिफोर्नियामधील सॅन डियागो येथील मीरा मेसा पार्कमध्ये 26 वर्षीय तरुणावर त्याच्याच 3 कुत्र्यांनी हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर या हल्ल्यात त्या व्यक्तीचा मृत्यू झालाय. पेट्रो ऑर्टिगा असे पीडितेचं नाव आहे. तो त्याच्या मुलासह उद्यानात होता जेव्हा त्याच्यावर हल्ला झाला. डोरबेल व्हिडिओमध्ये हल्ल्यानंतर कुत्रा घराजवळ आला. गॅरेजमध्ये शिरताना तो दिसतोय. घराचा मालक शांतपणे कुत्र्याकडे बघत उभा राहिला. त्याने पाहिलं की कुत्रा रक्ताने माखलेला होता. त्यांनी कुत्र्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. यानंतर उपस्थित लोकांनी कुत्र्याला रोखण्यासाठी गोल्फ क्लबचा वापर केला, पण तरीही तो श्वान थांबला नाही आणि हल्ला करत राहिला. त्यामुळे पोलिसांना कुत्र्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी टाझरचा वापर करावा लागलाय. शेवटी 2 कुत्र्यांना पकडून ताब्यात घेण्यात आलाय, परंतु तिसरा कुत्रा जवळच्या परिसरात पळून गेला. त्यामुळे कुत्रा पकडला जाईपर्यंत जवळच्या एरिक्सन प्राथमिक शाळेला कुलूप लावण्यात आलंय. तर कुत्र्याला पकडण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. कुत्रा पकडल्यानंतर लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. तर या होत्या आजच्या आंतरराष्ट्रीय बातम्या. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.